कुंभ राशी 1 मे 2025 नंतर सुरू होणारा नवीन अध्याय, ज्याची वाट बघत होता ते पूर्ण होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जीवनात 2025चा मे महिना एक ऐतिहासिक वळण घेऊन येणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ज्या गोष्टीकडे तुम्ही आशेने पाहत होतात, ती नोकरी, तो विवाह, तो यशाचा क्षण, ती आर्थिक स्थिरता, आता या सगळ्या गोष्टी साध्य होण्याचा काळ जवळ आलाय. पण हा काळ सहजपणे येत नाही. तो एका तपस्व्याच्या धैर्याची परीक्षा घेऊनच येतो. ब्रह्मदेवाच्या योजनेंतर्गत हा मे महिना म्हणजे आकाशात उगवणाऱ्या नव्या युगाचा संदेश आहे. 1 मे 2025, शनी आणि गुरुचा योग, एक नवीन युगाची सुरुवात. कुंभ राशीच्या स्वामी शनी आणि आशीर्वाद देणारा गुरु यांच्यात 1 मे 2025 रोजी एक अद्वितीय योग तयार होतोय. हा योग तुमच्या 10व्या भावात कर्म, व्यवसाय, प्रतिष्ठा या क्षेत्रात घडतोय. त्यामुळे तुमचं दीर्घकाळाचं काम आता साकार रूप घेईल. ज्यांना नोकरीत बढती हवी आहे, व्यवसायात विस्तार हवा आहे किंवा परदेशगमनाची संधी हवी आहे, त्यांच्या दृष्टीने ही वेळ अमूल्य आहे. या दिवशी चंद्र, बुध आणि मंगळ यांचाही सकारात्मक प्रभाव मिळतो. त्यामुळे निर्णयक्षमता वाढेल, मन स्थिर होईल आणि तुम्हाला तुमच्या मार्गावर आत्मविश्वास मिळेल. कुंभ राशीच्या मनात असलेली ती गोष्ट अखेर पूर्ण होणार. हो, ती गोष्ट जी गेल्या 7 ते 8 वर्षांपासून तुमच्या हृदयात दडलेली आहे. ती संधी जी पुन्हा पुन्हा दूर जात होती, आता तिचा मार्ग मोकळा होतोय. ही गोष्ट प्रत्येकासाठी वेगळी असू शकते. काहींसाठी ती प्रेमसंबंधांची पुनर्बांधणी असेल, काहींसाठी नवी नोकरी, तर काहींसाठी आध्यात्मिक उन्नती. 1 मे नंतर तुमच्या जीवनात येणाऱ्या घटना या त्या गोष्टीकडे तुम्हाला घेऊन जातील. ब्रह्मांड तुमच्या हृदयातील प्रार्थनेला उत्तर देतंय. शनी साडेसातीच्या शेवटचा प्रभाव आता उजेड आहे. कुंभ राशीवर 2017 पासून साडेसातीचा प्रभाव होता. 2025 हे वर्ष या साडेसातीचा शेवटचा टप्पा असला तरी मे महिन्यापासून त्या क्लेशांचा भार कमी होतो. विशेषतः मे 15 नंतर तुमचं मन अधिक स्थिर होईल. झोपेच्या समस्या, मानसिक अस्वस्थता, एकटेपणा यावर मात करता येईल. शनीने घेतलेली परीक्षा आता संपूर्ण होत आहे. आता शनी तुम्हाला आशीर्वाद देतोय, पण हा आशीर्वाद त्यांनी फक्त पात्र व्यक्तीलाच दिला आहे. तुम्ही तो पात्र आहात का, हे तुमच्या कर्मावर ठरेल. घर, विवाह आणि कुटुंबातील आनंद, मे महिन्याचा सौंदर्यदायक बाजू. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून शुक्राचे प्रभाव तुमच्या चौथ्या आणि सातव्या भावात होतात. याचा अर्थ घरातील वातावरण गोड होईल, लग्नासाठी योग्य स्थळ समोर येतील. ज्यांचं वैवाहिक जीवन तणावपूर्ण होतं त्यांना नव्याने सुरुवात करण्याची संधी मिळेल.
काहींसाठी जुनी फाटलेली नाती सुधारतील, तर काहींसाठी पहिल्यांदाच योग्य माणूस भेटेल. मे महिन्यात शुभकार्यांचे योग उत्तम आहेत, त्यामुळे गृहप्रवेश, लग्न किंवा साखरपुडा यासाठी वेळ अत्यंत अनुकूल आहे. आर्थिक यश, इन्कम सोर्सेस वाढणार. बुध आणि मंगळ यांच्या अनुकूल प्रभावामुळे मे महिन्यात विशेषतः 11 ते 28 तारखेदरम्यान तुम्हाला आर्थिक लाभाचे संधी मिळतील. जुनी थकलेली पैसे मिळतील, नवीन प्रोजेक्ट सुरू होतील, गुंतवणुकीतून लाभ मिळेल. एखादी मालमत्ता विकण्याची योजना असेल तर मे महिन्यात तिचे उत्तम भाव मिळण्याची शक्यता आहे. Freelancing, creative field, media, IT आणि मॅनेजमेंट या क्षेत्रात काम करणाऱ्यांना या काळात विशेष यश मिळेल. नोकरदारांसाठी प्रमोशन, पगारवाढ किंवा नवीन ऑफरचे संकेत आहेत. विदेश प्रवास आणि मोठी झेप, ब्रह्मांड तुमच्या बाजूने आहे. जे लोक परदेश शिक्षण, स्थलांतर किंवा टूरसाठी प्रयत्न करत आहेत, त्यांच्यासाठी मे महिना अत्यंत शुभ आहे. विशेषतः 17 ते मे 29 दरम्यान व्हिसा, प्रवेशपत्र किंवा ऑफर लेटर प्राप्त होण्याची शक्यता आहे. ब्रह्मांडाकडून तुम्हाला ग्रीन सिग्नल मिळतोय. ही झेप केवळ भौगोलिक नसून आत्मिकही असेल. तुम्ही तुमच्या मर्यादा ओलांडून आता एका नवीन टप्प्यावर जात आहात. ही झेप तुमचं खऱ्या अर्थानं पुनर्जन्म ठरेल. काय करावं? मे महिन्यासाठी खास उपाय. 1. सकाळी उठल्यावर ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. 2. दर गुरुवारी पिवळ्या फळांचे दान करा आणि एखाद्या ब्राह्मणास भोजन द्या. 3. आपल्या खोलीत गुलाब, केशर किंवा चंदनाचा सुवास असावा, त्यामुळे मन स्थिर राहतं. 4. काचेसारखा पारदर्शक क्रिस्टल आपल्या टेबलवर ठेवा, तो गुरुचा सकारात्मक प्रभाव वाढवतो. 5. महत्त्वाचे निर्णय 5, 12, 17, 22 आणि 28 तारखेला घ्या. शेवटी ज्याची तुम्ही वाट पाहत होतात तो क्षण आलाय. कुंभ राशीच्या जीवनात 2025चा मे महिना म्हणजे ब्रह्मदेवाच्या योजनेचा साकार झालेला टप्पा आहे. तुम्ही ज्याचं स्वप्न पाहिलं, ज्यासाठी झगडलात, रडलात, प्रार्थना केली, ती गोष्ट आता तुमच्या दाराशी उभी आहे. धैर्य ठेवा, विश्वास ठेवा आणि कृती करा, कारण ही वेळ परत येणार नाही. तुमच्या जीवनातला सर्वात सुंदर मोसम सुरू होतोय आणि तो सुरू होतोय 1 मे 2025 पासून. आता मागे वळून पाहू नका, कारण तुमचं भविष्य पुढे उभं आहे, तुमचं स्वागत करत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.